ठिकाणच्या महावितरण कार्यालयाच्या भोंगळ कारभाराचं नग्न वास्तव जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत माळेगाव बुद्रुक येथील शिवनगर या ठिकाणी. या अनेक नागरिक अ, आपल्याला पाहावयास मिळत आहेत, त्यांच्या समस्या होत्या, त्या संदर्भात आपण अ, या ठिकाणी आलेलो आहोत. अ, काय सांगाल, काय प्रकार आहे नेमका इथं?
आज इथं जी आमच्या डीपीची दुरवस्था झाली प्रामुख्याने आता समोर बघा, ह्या फ्यूजला लग्ज नाही, कसा लग्ज, त्याची अवस्था काय आहे? हा फ्यूज गेलेला आहे, ते जळलेलं आहे. त्याच्या ह्या फ्यूजला कुठल्याही प्रकारची सुरक्षा कवच नाही. ही ही आर्थिंगची वायर कशी जळली, वरून जी चारशे चार चाळीस व्होल्ट येणारी हाय व्होल्टेजची जी केबल आहे त्याची अवस्था बघा इथं काय आहे ती. आणि सगळ्यात गलिच्छ काम जी कर्तव्यावर ज्या इथला जो कर्मचारी वायरमॅन आहे त्या वायरमॅनने हे साधा वेल सुद्धा छाटला नाही. वरून वेल कुठे गेलाय बघा, चारशे चाळीस हाय व्होल्टला गेलेला आहे. ह्याचा जर करंट जर खाली उतरला तर इथं राख सुद्धा राहायची नाही माणसाची. आता शेजारी इथं लोकवस्ती एक दहा फूट अंतरावरती जी लोकवस्ती इथं लहान मुलं खेळतात, मुलांचं बोलायला तर मुला मुलगा इथं बोलण्याला येतोय. आणि जर इथं जर पावसाळ्यात जर करंट उचल उतरला तर काय अवस्था होईल त्या मुलाची. आणि काही वर्षापूर्वी इथं बैल मेलता, एफ I R दाखल केली पोलीस स्टेशनला.
अ, ही अवस्था आहे बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची. या ठिकाणी महावितरण अधिकाऱ्यांच्या ढिसाळ कारभाराचं एक उदाहरण समोर आपल्या समोर आहे. या ठिकाणी एकूण तीन डीपी आहेत, त्यातली पहिली डीपी आपण पाहत आहोत. कुठल्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली नाही. सर्व कारभार जसा महावितरणचा भोंगळ कारभार आहे, नग्न वा- नग्न कारभार आहे, तसाच या ठिकाणी डीपी देखील, डीपीचे फ्यूज देखील आपल्याला नग्न अवस्थेत पाहावयास मिळतात. त्यामुळे या ठिकाणी नागरिकांचा, जनावरांचा, मुलाबाळांचा जीव धोक्यात असल्याची अ, माहिती या ठिकाणचे नागरिक देत आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता, हा जो डीपी आहे या डीपी वरती वेल चढलेली आहे. हाय व्होल्टेजच्या तारा या ठिकाणी आहेत. पॉवर सप्लाय जर त्या झाडातून, झाडांच्या फांद्यांमधून खाली आला या ठिकाणी पाहू शकता आपण. सर्वत्र घाणीचं साम्राज्य आहे, झाडं झुडपं वाढलेली आहेत. या परिस्थितीमध्ये जर एखादा जण काय म्हटलं आपण, जनावर या ठिकाणी दगावलंय.
बैल मेला होता दोन तीन वर्षापूर्वी या ठिकाणी, एफ I R देखील त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला नोंद केली होती. परंतु आता असं झालंय की आम्ही आता एक जस्ट एक आठ दिवसापूर्वी सभासदांच्या दारात आम्ही मतदानाच्यासाठी मत मागायला गेलतो. सभासदांनी आम्हाला अडचणी सांगितल्या, बाबा आम्हाला लाईट नाही, आता पावसाळा झाला, आता आमचे लागणी चालू होत्या, डीपीचा प्रश्न या. तर माझ्या आदरणीय अजितदादांना ही या लाईव्हच्या माध्यमातून विनंती, सभासदांचा जर आता जर डीपी जळला ह्या गलतान कारभारामुळे तर पंधरा दिवस डीपी बसत नाही, लागणी कशा करायच्या हा एक प्रामुख्याने प्रश्न राहतोय. दुसरी गोष्ट अशी की ह्या डीपीला कमीत कमी पाच वेळा जे महावितरणचे अधिकारी ऐकत असतील त्यांनी लक्षात ठेवा, पाच वेळा डीपी जळलाय, नोंद बघा तिथं. आणि डीपी बसवायचा म्हणला तर ह्यांना काउंट्री करून द्यायला लागते काय त्यांना.
एवढी दुरावस्था झाली. आणि अधिकारी अधिकाऱ्यांना प्रामुख्याने हे बी सांगतोय, इथं जो कर्मचारी तो कर्मचारी नियमाप्रमाणे इथल्या कार्यक्षेत्रात इथल्या सज्जेवरती राहायला पाहिजे. तो इथं राहत नाही, तो कुठं राहतोय बारामतीला. त्याला रात्रीचा फोन केला तर मी झोपलोय म्हणतोय, सकाळनं बघू. सकाळनं फोन केला, माझी आंघोळ चालली, आंघोळ झाल्याने फोन केला, माझा नाश्ता चाललाय, नाश्ता झाल्याने फोन केला, आलोच मी ऑफिसला, ऑफिसला आल्याने फोन केला, कर्मचारी नाहीत. आज पावसाळा झाला, आता पावसाळ्यात वेल झाडी झुडपी तोडायचं काम तो महावितरणचं आहे का नागरिकांचं आहे? वसुलीला मात्र दारात येतात, लाईट बिल थकलं तर कट करायची भीती देत दाखवतात. शेतकऱ्यांनी काय प्रश्न मांडले त्यांना जर काही अडचणी आल्या तर आज बघू उद्या बघू उडू उडूची उत्तर देतात. त्याला जबाबदार कोण? अजितदादांना या नम्र विनंती, आमच्या समस्येकडे लक्ष द्यावं, आम्हाला न्याय द्यावा. आणि महावितरणला सुद्धा आमची या ठिकाणी महावितरणचं तर मी निश्चितच करतो बोंब मारून. बोला महावितरणच्या नावानं, महावितरणच्या नावानं, महावितरणच्या नावाने. हो हो तुम्ही आणखी इतर नागरिकांना
या ठिकाणी नागरिक आहेत, महावितरणच्या नावाने बॉम्ब ठोकताना दिसत आहेत. ठिकाणी आपण पाहू शकतो कारणही तसंच आहे आणि त्याचं गांभीर्यही महावितरणच्या अधिकाऱ्यांनी त्याला गांभीर्याने घेतलं पाहिजे. कारण या ठिकाणी आपण पाहू शकता हे जी डीपी आहे, एक तर डीपी वरती पूर्णतः वेली चढलेल्या आहेत, या वेलीतून सप्लाय खाली येऊ शकतो. त्याहून शोकांतिका ही आहे, जमिनीपासून अवघ्या दोन ते तीन फुटावरती हे अं, या पेट्या बसवण्यात आलेल्या आहेत. पूर्णतः उघडी, कुठल्याही पेटीला टोप झाकण नाही, कुठल्याही पेटीची अवस्था दुरावस्था झालेली आपण पाहू शकताय.
पुढे जाऊच नका तुम्ही.
हे आहे नग्न वास्तव. बा बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणच्या महावितरणच्या अधिकाऱ्यांचा ढिसाळ कारभाराचं उदाहरण आहे. अधिकारी झोपलेत, शांतता राखा असाच काहीसा प्रकार आहे. कारण या ठिकाणच्या नागरिकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्यामधून हे ते दिसतंय. कारण या अधिकाऱ्यांना फोन केला असता ते झोपेचं झोपलो म्हणून सांगतात, आंघोळ केली नाही, खाल्लं नाही, पिल्लं नाही, घरातल्या सगळ्या समस्या सांगतात. त्यापेक्षा काम सोडून द्या, होत नसेल तर असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपण या ठिकाणची अवस्था पाहू शकतो. काय या ठिकाणी किती डिपे आहेत नेमक्या?
या ठिकाणी तीन डीपी इथं आणि तीन डीपी आता समोर तुम्हाला दाखवतो, लाईव्हच बघा डीपी, त्याची बी अवस्था काय आहे. ह्यांना वाटत असेल आम्ही जाणून बुजून करतोय. सगळ्यांनी यायचे.
या ठिकाणी तीन डिपे असल्याचं सांगितलं जात आहे.
ही तिसरी डीपी आहे.
तिन्ही डिपेंची अवस्था सेम आहे.
आता काका आले, काकांच्याच
या ठिकाणी मागील काळामध्ये अं, जनावर दगावले, बैल दगावल्याचं देखील या डिपेला चिकटून तेही सांगितलं जात आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी रस्त्यापासून अगदी दोन फूट अंतरावरतीच हे डीपी डीपीचे पेट्या बसवण्यात आलेल्या आहेत.
काका लावा गाडी
या ठिकाणी लोकवस्ती आहे, मुलं मुलं खेळताना, शाळकरी मुलं देखील या रस्त्याने जात असतात.
घरापासून
मुलं खेळताना तिथे जाऊन मोठा अपघात होऊ शकतो अशी भावना या ठिकाणी नागरिकांमधून व्यक्त होताना दिसते.
काका या ना.
बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायत या ठिकाणच्या महावितरणच्या कारभाराचं हे नग्न वास्तव आपल्या समोर आहे.
ह्या इथं जिम आहे शेजारी.
बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची ही अ, अवस्था या ठिकाणी आपण समोर पाहू शकता. ही दुसरी डीपी आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या अगदी मागील भागात वाघमोडे वस्ती नजीक चे हे डीपी आहेत. या ठिकाणी तीन तीन डीपी आहेत. पहिल्या डीपीची अवस्था आपण पाहिलेली आहे. दुसऱ्या डीपीची अवस्था देखील सेम त्याच प्र-, प्रकारे आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी वेली अक्षरशः या डीपीला वेलींनी विळखा घातलेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी पेट्यांकडे जाण्याची अवस्था पहा. महावितरणचा अधिकारी स्वतःचा जीव देखील ते धोक्यात घालतायत, कर्मचाऱ्यांचा जीव धोक्यात घालतायत अधिकारी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. इथं आत जायला जागा नाही. मात्र आपण पाहू शकता या ठिकाणी तीनही डिप्या उघड्या आहेत, कुठेही फ्यूज असले नसल्याचं दिसून येतंय. वरील अवस्था पाहिली तर या ठिकाणी वेली पूर्णतः वेलींचा विळखा पडल्याची अवस्था या ठिकाणी आहे. काय सांगाल बाबा?
एक मिनिट, आता हा हा जो डीपी बघताय हा डीपी आमचे काका आदरणीय धनवान काका यांनी पाठपुरावा व आम्ही पाठपुरावा अजितदादांना करून हा डीपी तिसरा बसवलाय. आता व्होल्टेज कमी येत होतं, त्यामुळं हा डीपी बसल्यामुळे व्होल्टेज वाढलं, सगळं व्यवस्थित चाललं. परंतु केवळ ह्या वायरमॅनच्या गलतान कारभारामुळे, अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या गलतान कारभारामुळे ही अवस्था जी आज झाली ही तर या ठिकाणी व्होल्टेज सुद्धा येत नाही. काका सुद्धा सांगतील ह्या बाबत काय सविस्तर. काका बोला तुम्ही, काय अवस्था?
अंडरग्राऊंड करून द्या म्हणा आम्हाला, किती नको काय नको, खाल्लं जमिनीत आहे.
ही आहे बा-, बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणच्या महावितरणच्या अधिकाऱ्यांच्या ढिसाळ कारभाराचं एक उ-, उदाहरण. या ठिकाणी धनवान काका वदक अ, हे आपल्याशी अ, संवाद साधतात. काय सांगाल काका, ही जी परिस्थिती आहे?
महावितरण महावितरणच्या अधिकाऱ्यांना वारंवार विनंती केली होती की वाघमोडे वस्तीमध्ये जाणारी जी लाईन आहे ते आणि आणि दत्तनगरची लाईन त्याचं एक ट्रान्सफॉर्मर आहे की या ट्रान्सफॉर्मर अतिशय लोड असल्या कारणाने सदैव फ्यूज जात असतात, म्हणून त्याचं डबल सर्किट करण्याचं काम आम्ही केलं आणि सर्किट करूनही परत त्याच प्रकारे तसंच परत फ्यूज जायला लागले. म्हणून मी आजी नामदार अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून हा ट्रान्सफॉर्मर हा दुसरा तिसरा ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी उभा केला आणि तरीही एवढं सर्व करून की यांना वारंवार विनंती करत असतो की तुम्ही फ्यूज बसवत जा, कारण इथं लहान मुलं येतात जातात किंवा अधिकारी कर्मचारी जे आहेत सर्व काही ती त्यांचे वितरणचे तिथे कर्मचारी येतात, तिथं तेव्हा आपला फ्यूज बसवताना की एका काटकीने किंवा एखाद्या हेरी बसवायची वेळ येते, कारण ही असे ही नसू नये, कारण या ठिकाणी फ्यूज बसवणं अतिशय गरजेचं आहे. हेच नाहीये तर ज्या वेळेला गवत उगवलं जातं, वेल उगवला जातो, त्यावेळेला वितरणच्या कर्मचाऱ्यांचं अधिकाऱ्यांचं काम आहे की ते खांबावर लाईन चढायला लागली ते आपले वेल त्याच वेळेला कट केला तर ती वेल असं जाणार नाही. ही समोर आपल्याला वेल दिसतोय, त्याही तिकडे पलीकडे याला वेल दिसतोय की हा वेल कुठपर्यंत पोहोचलाय, वरच्या लाईनीपर्यंत पोहोचलाय. म्हणजे यांची हे झोपा काढतात का? यांना कळत नाही का की आपला कर्मचारी तिथं जातो त्याला करंट बसू नये, किंवा तिथं दुसरा कोणी व्यक्ती गेला त्याला करंट बसू नये, याची दक्षता घेणं काम हे वितरण कंपनीचं आहे. परंतु ते ऐकत नाहीत. पाठीमागच्या काळामध्ये राख साहेब होते, त्यांनी तर राखच केली सगळ्याची आमची, कारण त्याची बरेच बदलून गेले, कारण त्यांच्यासारखा का अधिकारी आतापर्यंत इतका विचित्र अधिकारी आलाच नव्हता. तो आला आता नंतर दुसरे आलेत, पण आता अजूनपर्यंत ते ठोंबरे आलेत. ते ठोंबरे साहेबांना आमची विनंती की लवकरात लवकर फ्यूज जर बसवले तर ठीक आहे, नाहीतर आमची या कार्यालयासमोर आम्ही आंदोलन करण्याचे याच्यामध्ये आहोत. कारण का की इथं पहा की तुम्ही काय दिसतंय, काय चित्र आहे, ते याचा विचार त्यांनी करावा आणि त्वरित ही फ्यूज बसवण्याचं काम करावं. इथून पाठीमागं अनेक वेळा मी स्वतः प्रयत्न करून फ्यूज बसवलेले होते, परंतु वारंवार तेच तेच मी जर गारण घेऊन गेलो तर ते अधिकारी वर्ग म्हणतात या माणसाला काही कामच नाही, सारखाच येतोय, म्हणून मी तिथं जात नाही. नाहीतर मी बसवायचं म्हणलं बसू शकतो, परंतु ती सारखे वारंवार आपण जाणं चुकीचं आहे म्हणून जात नाही. पण अधिकाऱ्यांचं काम आहे इथल्या लोकांच्या अडीअडचणी समजून घेण्याचं. मी तर म्हणतो की दादांच्या माध्यमातून आता सात कोटी रुपये आपल्याला आलेले आहेत अंडरग्राऊंडसाठी, की लवकरात लवकर काम चालू करावं, कारण त्यातली त्यात आमच्या शिवनगर भागातलं पहिलं काम सुरू करावं, ही माझी आग्रहाची कळकळीची विनंती राहील महावितरणला. कारण का की सात कोटी रुपये टाकलेले आहेत, त्याचं नियोजन करून लवकरात लवकर या अंडरग्राऊंडचं काम चालू करावं हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि आमच्या सर्व ग्रामस्थांची अडचण दूर करण्याचं काम तुमच्या माध्यमातून हे महावितरणला कळवण्याचं काम आपण करावं. या ठिकाणी तुम्ही आलात त्याबद्दल मी माझ्या ग्रामस्थांच्या वतीने तुमचं जर प्रथमतः स्वागत करतो. या ठिकाणी अनेक लोकांनी आमच्या आपल्याला अडचणी सांगितलेल्या आहेत, ते सोडवण्याचं काम तुम्ही करावं.
काकाश्री काकाश्री मागील काळामध्ये महावितरणच्या गलथान कारभारामुळे तारा तुटण्याचा प्रकार असेल किंवा इतर काही घटना घडलेल्या आहेत, त्यामध्ये अनेक आतापर्यंत दोन ते तीन लोक माळेगावमध्ये चालू या दोन तीन वर्षाच्या कालावधीमध्ये दगावलेले आहेत.
हो गेले
काय सांगाल, ही जी परिस्थिती आहे इथली, अगदी रस्त्यापासून दोन फुटावरतीच हे सगळं आणि सगळं कारभार उघडा आहे.
ट्रान्सफॉर्मर आहे. हो हो आहे ना, कारण त्यांचं काम आहे.
अंडरग्राऊंड करून द्या आम्हाला.
जरी
माणसं मरत्यात, वारं सुटलं की लाईट जाती, तीन तीन दिवस लाईट नाही, पाणी प्यायची अडचण आमची, जनावरांची अडचण, सगळीच अडचण आमची. आम्हाला अंडरग्राऊंड करून द्या, म्हणजे आम्हाला ही होणार नाही. आणि पॅक पॅक डीपी करा, जसं नगरपालिकेत आहे बारामतीच्या तसं माळेगाव करून द्या, आमची एवढीच विनंती. पूर्ण माळेगाव परिसर आमचं बी नगरपंचायत झाली तर आम्हाला बी करून द्या ही.
एकंदर पाहता या ठिकाणी या डीपीची जी अवस्था आहे त्यावरती नागरिक या ठिकाणी आक्रमक आहेत, नागरिकांची आक्रमक भूमिका आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता अक्षरशः रस्त्यापासून दोन फूट अंतरावरती उघड्या पेट्या या ठिकाणी आहेत, तारा उघड्या दिसत आहेत. एखादा मागील काळामध्ये या ठिकाणी बैल दगावल्याचं बोललं जात आहे.
ही फ्यूज दाखवा, तारा कशी आहेत बघा, ही फ्यूज कशी आहेत, ही ही पहिलं ते हे करा फ्यूज, आणि ही वायर बघा कशी आहे जळलेली.
लावले त्या बी
आमचीच पोरं बसवतात, लाईट गेली की फ्यूज टाक, लाईट गेली की फ्यूज टाक.
या ठिकाणी पाहू शकता अवस्था.
अत्याधुनिक फ्यूज आहे ती.
पोरं मारत्याला आमच्या पोरांचा काय कोर्स झालाय काय ह्याच्यातला?
हे माळेगाव महावितरण कार्यालयाच्या भोंगळ कारभाराचं उदाहरण आहे.
अहो बिलटेच फुल आलं वायर कुठे तोंडाची तर
अत्याधुनिक फ्यूज आहेत अशी उपमा धनवान काका वदक याला देताना दिसत आहेत.
बरं का साहेब,
तर असे फ्यूज ऑल महाराष्ट्रामध्ये कुठं नसतील, फक्त हे दत्तनगरलाच आहेत. कारण हे महावितरणच्या गलतार कारभारामुळे आहेत.
असे माळेगावात बरेच ठिकाणी असे
कारण अनेक वेळा वारंवार त्यांना सांगतोय आम्ही फ्यूज बसवा, परंतु बसवत नाहीत. ती बिचारी कर्मचारी ती कशी धोक्याच्या पातळीमध्ये येऊन काम करतात त्या सुद्धा आम्हाला वाईट वाटतं. ती तिथं येतात, स्पार्किंग होतं, ती बघितल्यानंतर कसं तरी वाटतं.
आणि बर का बर का काका नाही, महत्वाचं म्हणजे कर्मचाऱ्यांनी इथं राहायला पाहिजे, इथं राहत नाहीत, ते बारामतीला राहतात, झोपा काढतात आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत सकाळच्या, चोवीस तास सेवा द्यायचं काम आहे त्यांचं.
इमर्जन्सी आमची पोरं बसवतात ऑफिस रातचं एकच वायर म्हणजे
आणि वसुलीला मात्र लगेच दारात जातात आणि काम करायच्या नावाने चुना.
सगळी टेम्पररी पोरं या पोरांना तर काय
थोडक्यात वसुलीला पुढे कामाला मागे अशी अवस्था माळेगाव महावितरणची असल्याचंच नागरिकांमधून बोलल्या जात आहे.
हा
या ठिकाणची अवस्था आपण पाहू शकताय.
नाही बिल भरलं की कट करतो, कनेक्शन तुमचं कट करायचे.
या ठिकाणी नागरिकांनी महावितरणच्या नावाने बोंब ठोकून त्यांच्या कारभाराचा निषेध केलेला आपल्याला पाहावयास मिळतोय. महावितरणच्या माळेगाव महावितरण अधिकाऱ्यांच्या भोंगळ कारभाराचं उदाहरण एकंदर पाहता धनवान मदक दत्तनगर या ठिकाणची ही परिस्थिती आहे. एका ठिकाणी तीन डिपे आहेत, मात्र या तीनही डिप्यांची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. अ त्यामुळे महावितरणच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना जाग येईल अशी अपेक्षा आपण बाळगूयात.
एक एकच डीपी होती, ट्रान्सफॉर्मर एक होता.
हो, महावितरणच्या नावाने
परंतु नामदार अजितदादा पवार साहेबांना आम्ही अनेक वेळा मागणी केली की दादा या ठिकाणी अतिशय लोड असतो, पण दादांच्या माध्यमातून आम्ही एका ट्रान्सफॉर्मरचे तीन ट्रान्सफॉर्मर केले, दोन सर्किट केलेली, मग एवढं करूनही परत तसेच होतंय.
हे तात्याला बोलव, ए तात्या
म्हणजे महावितरणचा भोंगळ कारभार या ठिकाणी दिसून येतोय.
बोंब बोंब मारायची
कारण ते काय बघत नाहीत, कारण त्यांनी बघावं हीच अपेक्षा आहे.
आता महावितरणच्या नावाने बोंब मारायची बरं का एकदा, महावितरणच्या नावाने, महावितरणच्या नावाने, महावितरणच्या नावाने.
एकंदर पाहता या ठिकाणी राज्याचे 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 उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये
हो
मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला जातोय, मात्र अधिकारी वर्गाच्या केवळ नाकर्तेपणामुळे या ठिकाणी नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. या ठिकाणी अधिकारी कर्मचारी माळेगावमध्ये वास्तव्यास असणं अपेक्षित आहे, मात्र ते बारामतीमध्ये छान अशी निद्रा घेताना दिसतात, मात्र त्यांचा काम काम करण्याकडे लक्ष नाही. नागरिकांना या गोष्टींचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. रात्री अपरात्री नागरिकांना, शेतकऱ्यांना शेतामध्ये भिजण्याची कामं असतील, फ्यूज गेला तर टाकण्यासाठी कोणी येत नाही, आलं तर या ठिकाणची अवस्था त्या येणाऱ्या व्यक्तीचाच जीव धोक्यात जाऊ शकतो असे आहे. या ठिकाणी काही नागरिकांच्या नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार गरज पडल्यास अधिकारी कर्मचारी न आल्यास त्यांना स्वतः फ्यूज टाकावे लागतात. त्यामुळे या ठिकाणी नागरिकांचा जीव देखील धोक्यात आहे. पगार अधिकारी घेणार, कर्मचारी घेणार, मात्र जीव नागरिक ग्राहक धोक्यात घालणार, अशीच अवस्था या ठिकाणी माळेगाव बुद्रुक येथील नगर माळेगाव बुद्रुक येथील महावितरण अधिकाऱ्यांची महावितरण कार्यालयाची आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
अंडरग्राऊंड झालंच पाहिजे.
किती आलेत की?
बरोबर आहे.
चला.
अंडरग्राऊंड झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अंडरग्राऊंड झालंच पाहिजे. अंडरग्राऊंड झालंच पाहिजे.
महावितरणचा निषेध असो, महावितरणचा निषेध असो. बोंब द्या. ओ, low, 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 low.
बस आता.
अंडरग्राऊंड झालं पाहिजे.